नमस्कार मित्रांनो, खरंच माणसाने कुठेतरी नकार द्यायला शिकलेच पाहिजे. काही दिवसांपूर्वीची गोष्ट आहे. ऑफिसमधून बरोबर पाच वाजता मी बाहेर पडलो. छान ऊन पडलेलं होतं. पूर्ण आठ तास काम करून सुद्धा एकदम फ्रेश वाटत होतं. एक विलक्षण उत्साह वाटत होता. गाडी चालवता चालवता मी विचार करत होतो की आज खूप वेळ आहे आपल्याकडे, आज काहीच काम करायचं नाही, मस्त जाऊन सोफ्यावर लोळत पडायचं, माझा आवडीचा जुन्या गाण्यांची एक एम पी थ्री प्लेलिस्ट लावून छान ऐकत बसायचं निवांत. काही प्रॉब्लेम नसेल, हा वेळ फक्त माझा असेल. घरात कुलूप उघडून आत आलो आणि फोन वाजला. गावाकडचा मित्र आज खूप दिवसांनी आठवण काढली. मी फोनवर उचलला, बरोबर बोललो. तो म्हणाला, मी पुण्याला आलोय, रुबी हॉलमध्ये. आमच्या शेजारच्या काकांना आणलंय सकाळी, त्यांना अटॅक आला होता म्हणून, पण आता बरे आहेत ते. तू येतोस का? मला खूप बोर झालंय आणि आपण खूप दिवस झालोय भेटलोही नाही. रुबी हॉल माझ्या घरापासून जवळजवळ तीस किलोमीटर तरी असेल. त्यात ट्रॅफिकची वेळ म्हणजे जीव जातो नुसता. आता त्याला ब बोर होतंय म्हणून मी एवढा लांबून जाणं म्हणजे माझ्या जीवावर आलं होतं. पण माझा नकार ऐकून त्याला वाईट वाटेल म्हणून इच्छा नसतानाही मी बोललो, ठीक आहे, येतो. नेहमीप्रमाणे आजही मला नाही म्हणता आलं नाही. मनात नसताना मी गेलो. त्याच्याकडे पोहोचायला मला जवळजवळ आठ वाजत आले होते. त्याच्याबरोबर आणखी काही लोक होती ज्यांना मी ओळखत नव्हतो. तो एकटाच नसल्याने कुठे बाहेर फिरणं पण जमणार नव्हतं. शेवटी थोडा वेळ थांबून मी घरी निघालो. घरी यायला मला दहा वाजले होते. त्याला मी पंधरा वीस मिनिटे भेटलो असेल. त्यातही बाकीची लोकं आणि त्यांच्यावर उडवलेला प्रसंग यामुळे आम्हाला जास्त काही बोलताही आलं नाही. आणि इकडे माझ्या प्लॅनचे पण तीन तेरा वाजले होते. पण एक दोन दिवसानंतर मित्राचा फोन आला की काय यार, काय माणूस आहे तू, मी एवढा पुण्यात आलो आणि तू फक्त पंधरा वीस मिनिटच भेटला. असं वाटलं की त्याच वेळी नाही म्हटलं असतं आणि नंतर त्याला निवांत घरी बोलून पाहुणचार केला असता, मन मोकळ्या गप्पा मारल्या असता तर बरं झालं असतं. माझा सगळा प्लॅन कॅन्सल करूनही मी ना त्याचं मन राखू शकलो ना स्वतःचं. खरंच माणसाने कुठेतरी नकार द्यायला शिकायला पाहिजे. लोकांचा मनाचा विचार करण्याआधी स्वतःचा विचार पण व्हायला हवा, नाहीतर आपण फक्त फरफटत जाऊ प्रवाहासोबत. काहीही असू द्या, सगळ्यात आधी फक्त स्वतःचा विचार करायचा, नंतर लोकांचा.
मित्रांनो, तुम्हाला हा लेख कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.